तिथं ब्लाऊज आहेत, ब्लाऊज बघूया का? दिसते नवीन वेगवेगळे जरा.
रा तुला दिसते का कुठं पाणी पाटली?
घ्यायची विकत,
राज
विकत घ्यायची विकत है ना. संचितनं दुसऱ्या ठिकाणी पुरी भाजी खाल्ली.
संचितच एक हॉटेल आणि आपलं एक हॉटेल.
तिथं नाही बसू वाटत ना, हम्म जागा नाही.
मीच म्हणा.
त्याचं काय बघतोय? लाटात अंतर पडलेलं
माझं चार टाकले तर तिचा एक टाकलाय ब्लाऊज.
काय? हा ब्लाऊज देत म्हणजे थोड्या वेळात.
याय गया दात
काय
खाऊ वाटत नाही.
मग नको म्हणतो जन्म गुंड काढायला नको जन्म.
याय खाऊ वाटत नाही.
खाणं चांगलं आहे, खडी साखर आहे का?
चांगलं काय कडे
पडलं
नको घेऊ.
असं देता, खाली पडलं इथं. मग कशाला पहिल्यांदा मागितले?
काकू म्हणत
आएंगे हम ठेवा की ते अजून एक
आज नाही आपल्याला एक पाणी
घेऊ की. तिथली भाजी कशी दिस
हा
खातोय का?
हा
आता खाल्लंय त्याने, काय खातोय? हात घाल पाटल्यावर फिरव.
किती वेळा काढून झाले चहाचा व्हिडिओ. स्टँड करतो हा बघा.
तू माझा टी शर्ट का घातलाय? संचितने माझा टी शर्ट घालून बसलाय का?
हा असंच
असंच दाखवू, उभा राहून कसं दिसतंय
हे बघा. आणि आणि आता बघा या दगडात ना दिसतंय का तुम्हाला दगड?
टी शर्ट दिसतोय.
हा मग या दगडामध्ये मी स्टंट करणार आहे या सायकलीचं.
हा करा.
एक दोन तीन आलो.
स्टंट भाजी. संचितने ही सायकल घेतली है ना? दाखव सायकल. छोटी छोटी इथं ठेव.
हे बघा हे बघा स्टँड, हे बघा स्टँड पण आहे.
कुठे स्टँड दाखव.
हे बघा इथं.
हा स्टँड आहे, पेडल आहेत.
आणि
अहं, ओळते पण ओळते.
आणि मी काय वळायचं वळायचा उपयोग नाही करत, तसंच मी गाडी पळवत.
का? तशीच पळवते, तशीच तशीच.
आता बघा इ- इथून गाडी कशी पळती या या इथं कट्ट्यावरनं. दाखव ग मम्मी, दाखव, असंच दाखव.
काय दाखवू?
आणि हे कट्ट्यावरनं कशी गाडी आता जाते.
होय,
हा दाखव,
काय दाखवते? कट्ट्यावरून आता दाखवले ना तिथून
हे बघ इथून. हा दाखवा, दाखव कसलं आहे ही कट्टा,
ओबड धोबड कट्टा.
ओबड धोबड कट्टा आहे.
हा, आणि इकडं मम्मी आमची दळण दळत बसले आहे ना, गिरण चालू आहे.
हा म्हणून ले आवाज, म्हणून जास्त आवाज येत नाही. हे हे आमची स्वाती मम्मी दळण.
खेळ
हे बघा, हे उबड धाबड आहे बघा, हे उबड धाबड आहे. आता ह्याच्यावरून ही गाडी चढवणार आहे ही माझी.
ओबड
चला आता बघा कशी चढती. झाड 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 थोडं थोडं
स्टंटबाजी करणार आहे संचित. आता काय करणार आहे?
ट्रम, ट्रम, ट्रम.
स्टंट.
भाकरी, बाजरीची भाकरी.
वांग, खीर आणि बाजरीची भाकरी चालते की.
हा
हे सुकलंय नारळ आता दुपारी मगाशी फोडलेलं तो कुठे आहे?
अच्छा.
फ्रीजमध्ये.
हा हा.
उन्हाने हे झाला. बस किलो सर एवढा.
हम्म.
संचित पण खाईल.
हा, तेच की.
हे नारळ जास्त गोड होता, काल खाल्ला होता तर.
हे बघ.
हा मी फोडलेला वाटतं ना हे, आणि ते पप्पाने.
हम्म, काय त्यांना एक नारळ आटकले गेला, नारळ फोडायची एक आटकली गेला.
हा कसे? होय. <laughs>
नाही, हे मधनं हे झालं मग, नाहीतरी मधनं झालं नसतं माझं. मी कवच पूर्ण असं नारळ काढण्याची बी एक अटकल लागते हे मधनं.
आता ते सुकले म्हणून निघते, ओला असल्या कुठं.
हा, म्हणून तर मी ठेवत असते याचे पहिले, म्हणजे पूर्ण हे होत.
काल पण निघतच होतं नारळ चांगला गोड. हे वाळवायचं आहे ना आता.
आता बघा,
खोबरं खातोय का संचित? का हे पप्पांनी दुसरीकडून घेतलं. हे हा नारळ गोड नाही.
नाही.
हम्म. मी काल माझा किती गोड लागतोय. हे आपल्या पुढं आलते त्यामुळं पुढे येऊन कुठून घेतला फोडलेला आहे,
ते हे मुंबईला जाताना पापानं वाळू घातलेलं डब्यात भरून ठेवलं,
त्यामुळं काळं पडलंय. मग नारळ कशाला फोडलं होतं?
त्यामुळं
हे
नारळ ह्याला फोडलेलं दसऱ्याला कशा
हे खराबच झालंय, ते टाकू ना.
त्याचा कडाचा कडाचा घे.
काळं काळं पडलंय. आतमध्ये चांगलं आहे, ते पिवळं झालंय, खराब नाही झालं ना.
हम्म. हा
हे खराब झालंय.
हम्म, ते खराब झाले ते ते
हे बघ,
हम्म.
भरून का ठेवलंय मग याच्यात?
मग काय करायचं आता, वाळलंय ते चांगलं.
हे असलं काळं म्हणते. हे
ते मी भरलं होतं म्हणलं असं.
काय डोकं आहे मला
जरा चावी काढावं लागली असते.
नाही. ते लिकेज झालं म्हणजे
काय लेके झालं भिंगून भिंगून तर ह्याला काढ.
नसते नाही. हे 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 जर आपण इथून जर काढायला लागलो तर हा पाय फालणार मागचा, मग हे कसं निघणार? ह्याला त्या प्लम त्या प्लंबर लोकांकडे हे असतं.
ते नाही हलवायचा, ते हलवायचं नाही, हे पुढचं एवढाच पुढचा आहे.
हे समोरचं असं फिरवून हे हे फक्त इथून एवढं
हा तिथला हा तेवढा काढायचा पार.
झाली.
इथून एवढं काढायचं म्हणलं काय माहिती.
ते तुझ्या ह्याच्यामुळं बसवलेलं आहे, महाग सारून बसवायचं म्हणून,
उलट हे नळ पुढं आलाय ते बरं आहे ना. पण
पण ते बघतंय का
कोंबडा कसा ओरडतोय कोकी को.
हे
हा बघितलं बघितलं
बघ बघितलं होय तुम्ही बघितलं होतं का कुठनं साबण नाही
गेलेलं साबण आणायचं नाही. बनाना खीरला कधी बनवायचं आता का नंतर?
इंजेक्शन देऊ का मम्मी?
हा नो thanks
इंजेक्शन देऊ? देतो.
नो.
आई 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 आई
दाखव इंजेक्शन कसं तयार केलं. दाखव रे, दाखव इंजेक्शन.
काय? हे बघ, हे आहे.
पाणी वाटायला
बॉटल बैंगन भरलेला वांग. गॅस बंद केला का दुधाचा?
काय झालं? आठ वाजले.